Navi Mumbai महापालिका आयुक्त kailas shinde यांनी एक धडाकेबाज निर्णय घेतला आणि याच निर्णयाची चर्चा सध्या नवी मुंबईमध्ये रंगलेली आहे. नवी मुंबईमधलं प्राईम लोकेशन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाशी बस डेपोमध्ये ही इमारत पाहताय आपण. या इमारतीवरती तब्बल 200 कोटी रुपये खर्च करण्यात आले. एकूण जर याचा स्क्वेअर फीट विचार केला तर 1,78,000 स्क्वेअर फीट ची ही इमारत आहे आणि वाशी डेपोमध्ये ही इमारत उभारली गेली आहे. तब्बल 4 महिन्यापासून याची निविदा प्रक्रिया सुरू होती, पण एकच कंपनी ह्या चारही वेळा आली होती. मात्र चौथ्या वेळी याच निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आणि एका कंपनीला ही भाडेतत्वावरती ही इमारत देण्यात आली. मात्र महापालिका आयुक्तांच्या एक चूक लक्षात आली आणि त्यांनी तात्काळ ही निविदा प्रक्रियाच रद्द केली. ही निविदा प्रक्रिया रद्द केली यामागचं कारण एवढंच आहे की ज्या कंपनीला ही निविदा देण्यात आली होती त्या कंपनीला 112 रुपये पर स्क्वेअर फीटनी भाड्याने ही निविदा देण्यात आली होती. परंतु यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब ती होती की कमर्शियल जागा जी आहे, ज्या वरचे ऑफिसेस आहेत त्यासोबतच खालच्या दुकानांचा दर देखील 112 रुपये लावण्यात आला होता. खरं म्हटलं तर खालची शॉपिंग सेंटर जो आहे तिथला रेट पर स्क्वेअर फीट 300 ते 350 रुपये अपेक्षित महापालिकेला होतं. ही बाब जेव्हा महापालिका आयुक्तांच्या लक्षात आली आणि त्यानंतर महापालिका आयुक्तांनी ही प्रक्रिया संपूर्ण रद्द करण्यात आली, ही निविदाच पूर्णपणे रद्द करण्यात आली आणि आता महापालिकेला या जुन्या निविदा प्रक्रियेतून 25 एक कोटी वर्षाला अपेक्षित मिळणार होते. मात्र आता या निर्णयानंतर 30 ते 32 कोटी रुपये दर वर्षाला महापालिकेला मिळणार आहेत. परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये वाशीतील एका पुढाऱ्याचे देखील हात ओले झाले होते. आता महापालिका आयुक्तांनी हा निर्णय घेतल्यामुळे या पुढाऱ्यांच्या स्वप्नावरती देखील पाणी फिरलंय आणि सध्या या सगळ्याची चर्चा नवी मुंबई महापालिकेमध्ये बोलली जाते. विनय म्हात्रे, news18 lokmat, Navi Mumbai.